नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण मिळाल्यानंतर आता सर्व जिल्ह्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळण्यास सुरुवात झाली, परंतु त्या अगोदर तुमची कुणबी नोंद असणे खूपच गरजेचे आहे. तर आता या ठिकाणी तुमची कुणबी नोंद आहे की नाही हे कशा पद्धतीने शोधायचं आहे ते पण ऑनलाईन अगदी दोन मिनिटांमध्ये आपण घरबसल्या पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे आणि तिथे आल्यानंतर सर्च करायचं आहे कुणबी नोंदी. तर पाहू शकता कुणबी नोंदी असं सर्च करायचं आहे आणि त्यापुढे तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता तो जिल्हा तुम्हाला सिम्पलमध्ये टाईप करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता धुळे, सांगली, त्याचबरोबर परभणी, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, बीड या ठिकाणी तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता तो जिल्हा तुम्हाला सिम्पलमध्ये निवडून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी पाहू शकता खूप सारे जिल्हे आहेत. तर आता या ठिकाणी मी समजण्यासाठी सोलापूर हा जो काही जिल्हा आहे त्याची निवड केली आहे. तर पाहू शकता आपण जसे आता सर्च केलं आहे त्यानंतर आपल्याला एक नंबरला जी वेबसाईट दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे झेडपीची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा काही पद्धतीने वेबसाईटचा इंटरफेस शो होणार आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला स्क्रोल करत एकदम खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे, म्हणजेच तुम्हाला तुमचं तहसील कार्यालय निवडायचं आहे. तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये येता तो तालुका या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. तालुका निवड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची यादी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पाहू शकता खूप सारे तहसील कार्यालय आहेत. या ठिकाणी तुम्हाला तुमचा तहसील विभाग निवडायचा आहे. तर आता या ठिकाणी मी समजण्यासाठी पंढरपूर हे तहसील कार्यालय निवड केली. तर पाहू शकता ओके म्हणायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा जीमेल निवडायचा आहे, म्हणजे तुम्हाला यादी कोणत्या जीमेलवरती पाहिजे तर जीमेल या ठिकाणी तुम्हाला निवड करायचं आहे, ओके करायचं आहे आणि पुढे यायचं आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी पाहू शकता पंढरपूर विभागातील सर्व गावांची यादी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं गाव निवड करायचं आहे, जेणेकरून तिथे तुम्हाला तुमची कुणबी नोंद पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी मी समजण्यासाठी खूप सारे गाव आहेत, तर या ठिकाणी मी समजण्यासाठी एखाद्या गावाची निवड करणार आहे. तुम्हाला तुमचं गाव निवड करायचं आहे तर मी समजण्यासाठी वाडी कुरोली हे जे काही गाव आहे त्याची निवड करणार आहे. तुम्हाला सुद्धा तुमचं गाव निवडायचं आहे. मित्रांनो तुम्ही इतर कोणत्या जिल्ह्यातील असाल अशाच प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी मी वाडी कुरोली हे जे काही गाव आहे त्याची कुणबी नोंदी ओपन केल्यात तर पाहू शकता ज्यांच्या ज्यांच्या नावाच्या पुढे तुम्हाला कुणबी दिसत असेल त्यांचं नाव आता कुणबी नोंदी लागलेली आहे, म्हणजेच यांना सर्वांना कुणबी प्रमाणपत्र शंभर टक्के मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता कुणबी कुणबी कुणबी. तर आता या सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. लवकरच तुमचं देखील नाव यामध्ये नसेल तर तुमची देखील आता कुणबी नोंद लागणार आहे. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. मित्रांनो या ठिकाणी जर तुम्हाला यादी डाउनलोड करण्यासाठी जर काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्कीच कमेंटद्वारे कळवा, नक्कीच आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. मित्रांनो व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय मित्रांनो.